नमस्कार मैत्रिणींनो, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज मी तुम्हाला नवीन ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे, तरी हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे कॅनव्हास आहे. ह्या कॅनव्हासची आता आपल्याला डिझाईन ब्लाऊज पीसवर टाकून मागच्या साईडला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. हे बघा, हे कटिंग करून घेतली मी, तरी तुम्हाला दाखवते. चौदा इंचाची उंची आणि छत्तीस इंचाची छाती घेतलेली आहे आपण याला, आणि साडेपाच इंच शोल्डर, साडेपाच इंच आर्महोल. आता आपण ह्या अशाला असा ठेवतात आपण हा भाग, आणि हे आता आपण कॅनव्हासवरती डिझाईन तयार करून घेऊयात. पहिले बारा इंच उंची घेतलेली आहे मी, डीप नेक असल्यामुळे तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार घेऊ शकता. आणि त्यानंतर दोन इंचाची आडवी मार्जिन करून दीड दीड इंचावर आता ही मार्जिन करून घेत आहे डिझाईन बनवायसाठी. पूर्ण इथून तिथून दीड इंच मी अशी मार्जिन घेतलेली आहे. आता याला आपण गोलाकार शेप देऊन घेऊयात. पूर्ण भाग एकसारखे आले पाहिजे. आता ही गोलाकार केलेली डिझाईन आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्या शेपमध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊयात. तर वरच्या साईडने आपण सुरुवात करूयात कटिंग करायला. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात यावरती एक छोटीशी कमेंट करा. आता हे आपण जे कटिंग करून घेतलेलं आहे त्याला साईडनं थोडं थोडं कट करून घेऊयात, कारण हे अस्तर आणि ब्लाऊज दोन्हीच्या मध्ये येणार आहे कॅनव्हास, त्यामुळे. आता हे यावरती डिझाईन आहे, सरळ भाग ठेवून घेतलेला आहे मी आणि हे अस्तर त्यावरती आथरून घेतलेलं आहे. आता आपण याला काय करूयात, चौकून पिना लावून घेऊयात. पहिले आतमध्ये पिन अप करून घेऊया आणि आता साईडनं दोन तीन जाग्यावर पिना लावून घ्यायच्या, म्हणजे सरकत नाही तो कपडा. आता एकदम हळूवार जसं आपण कटिंग केलेलं आहे तसं एकदम गोल आकार साईजमध्ये सावकाश सावकाश आपण शिलाई मारून घेऊयात.
कॅनव्हासमुळे काय होते, फिनिशिंग छान येते आणि आपला जो कटिंग केलेला भाग असतो तो चांगल्या प्रकारे फोल्ड होतो. ते एकदम सावकाश सावकाश मी असं हे गोलाकार बाजूने शिवून घेतलेलं आहे. आता हे पिना काढून घेते आणि मधला जो भाग आहे तो आता तसाच गोलाकार शेपमध्ये कटिंग करून घ्यायचा आणि कटिंग करून घेतल्यानंतर त्याला छोटे छोटे कट मात्र द्यायला विसरायचे नाही. त्यामुळे काय होते, छान असं फोल्ड होते. जसं आपण आकार शिवला आहे त्यानुसार फोल्ड केल्या जाते. आता हे सगळ्या आपल्या बाजू आपण सरळ करून घेऊयात. पूर्ण जेवढ्या आपण गोलाकार साईज केलं तेवढं पहिले सरळ करून घ्यायचं. वरतून शिलाई आणि त्यावरतून लेस लावली तरी चालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता ते. बघा पूर्ण एकसारखं फोल्ड झालेलं आहे. दोन इंचाचे पण तुम्ही मार्किंग करून गोल आकार घेऊ शकता. आता मी हे अस्तर जोडून घेते पूर्ण, त्यामुळे काय होते, कुठेही कमी जास्त भाग आपला फोल्ड होत नाही अस्तर जोडलं म्हणजे. आता पाठीमागचे टक्स पण टाकून घ्यायचे आहेत. परत एकदा विनंती करते की नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळं काय होते तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात. यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन, परत ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे सगळं दाखवत आहे. आता ही पाठीची पट्टी, आता याला एक दाबटीप टाकायची विसरायची नाही, त्यामुळे फिनिशिंग छान येते. आता ही फोल्ड करून आपण शिवून घेऊयात आणि त्यानंतर हात शिलाई करून घ्यायची आणि ती शिलाई आपली उसळून टाकायची. बघा ब्लाऊज पीस झालेला आहे. आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.